माझं नाव शुभम सुरेशराव वर्णे आहे. मी खरपी येथे राहतो, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. ही माझी मृगाची बाग आहे, लेहरकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली.
आजची तारीख?
आजची तारीख 9/2/2025.
9 Feb2025.
हां.
तुमचा मोबाईल नंबर?
8080436995.
काय भाव मागून गेले व्यापारी? 55 रुपये किलो.
हो, 55 रुपये किलोने मागितलं.
तुम्ही दिला नाही?
नाही.
कारण की फळाची क्वालिटी वगैरे बेस्ट आहे.
सर, बेस्ट आहे एकदम.
त्याच्यात काय माल जबरदस्त माल आहे. साईज चांगली.
तुला पकडीवरच 12.5 लाखाचा मागितला होता. पकडीवरच कारण मी राहू द्या म्हणे.
हा. यावर्षी जरा भाव असायला पाहिजे ना, आमचं पूर्ण हे नंबर तरीच माल नाही राहील मग दादा.
हो.
ते वर्ष समजेल ना.
हो. तर मग आता आंब्या फुटला की नाही तुला?
नाही, ते पराठी द्यायची मला पाहिजेच नाही म्हटलं.
हो. पण प्रोग्रेस खूप झाला की नाही झाडा?
झालं ना.
हो, एका झटक्यात निघते.
2-3 वर्ष झाडं पूर्ण आलेले आहेत ना, ते कमी द्यायची.
हो. हो.
झाले त्याच्यामध्ये पाहिजेच म्हटलं.
हो. तर आता ही म्हणजे आता लेट होऊन आली तर हे धागा सुकीचा असा प्रॉब्लेम येईल का?
दादा, झाडं किती आहेत सर्व?
हो.
इकडे या ना.
सर, हा 375 झाडं.
टोटल 375 झाडं आलेले आहेत तुमचे.
हो, पूर्ण.